Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं त्यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, घाई करण्याची गरज नाही. घाई करण्याची गरज नाही. घाई करण्याची गरज नाही. There is no need to rush. There is no need to rush. There is no need to rush. घाई करण्याची गरज नाही. सेकंड, मला एकटं जाणं आवडतं. मला एकटं जाणं आवडतं. मला एकटं जाणं आवडतं. I prefer to going alone. I prefer to going alone. I prefer to go alone. मला एकटं जायला आवडतं. नंबर 3, त्याने गरजेपेक्षा जास्त खाल्ले. त्याने गरजेपेक्षा जास्त खाल्ले. त्याने गरजेपेक्षा जास्त खाल्ले. He ate more than necessary. He ate more than necessary. He ate more than necessary. त्याने गरजेपेक्षा जास्त खाल्लं. नंबर 4, परत बोल. परत बोल. Say it again. Say it again. Say it again. Number 5, मी तुझ्याकडे येत होतो. मी तुझ्याकडे येत होतो. मी तुझ्याकडे येत होतो. I was coming to you. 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 मी तुझ्याकडे येत होतो. नंबर 6. चल मागच्या रस्त्याने जाऊया. चल मागच्या रस्त्याने जाऊया. चल मागच्या रस्त्याने जाऊया. Let us go from the back way. Let us go. Let's go from the back way. Let us go from the back way. चल मागच्या रस्त्याने जाऊया. नंबर 7. मी माझ्या मित्रांना दाखवेन. मी माझ्या मित्रांना दाखवेन. मी माझ्या मित्रांना दाखवेन. I will show it to my friend. I will show it. I will show it my friend. I will show it my friends. माझ्या मित्रांना मी दाखवेन. मी माझ्या मित्रांना दाखवेन. नंबर 8. तू त्या भानगडीत पडू नकोस. तू त्या भानगडीत पडू नकोस. तू त्या भानगडीत पडू नकोस. You don't get into this mess. You don't get into the mess. You don't get into this mess. तू त्या भानगडीत पडू नकोस.
Number 9. तिने स्वयंपाकघरात उंदीर बघितला. तिने स्वयंपाकघरात उंदीर बघितला. बघितला. तिने स्वयंपाकघरात उंदीर बघितला. She saw a mouse in the kitchen. She saw mouse in the kitchen. In the kitchen. Number 9. She saw a mouse in the kitchen. कुठे हरवला होतास? कुठे हरवला होतास? Question mark. Where are you lost? Where are you lost? Where are you lost? Where are you lost? तू कुठे हरवला होतास? या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा. Thanks for watching.